वार्षिक क्रमाने चालत असलेली ही पवित्र भगवान मकरध्वजाच्या जन्मोत्सवाला अनुसरून ही परंपरा सप्ताहाच्या रूपानं मकरध्वजाचा जन्म साजरा होतोय. आज सांगता समारोप म्हणून काल्याची सेवा आहे. समस्त ग्रामस्थ मंडळ चिंचवणकरांच्या वतीने वार्षिक जोपासल्या जाणारी ही जन्मोत्सवाची परंपरा अविरतपणे चढत्या क्रमाने जोपासायचं काम सुरू आहे. ग्रामस्थ मंडळाच्या प्रेमाखातर सेवेचा योग, चिंतनातला अभंग, गवळणीपर प्रकरणातील संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा 5 चरणाचा दिडक्या पद्धतीचा असो. या गवळणीपर अभंगाद्वारे तुकोबाराय जगन्यंत्या प्रभूने नवलावपूर्वक केलेल्या कोड्याचं वर्णन करतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काला म्हटलं, काला नाम लीला. काल्याचा खरा अर्थ आहे लीला. पण संप्रदायाची चाकुरी या अभंगाचा ओझरता भाव सांगून काला. वर्तमान चिंतनात जगाच्या मालकाची कोडे सांगणारा अभंग. कोडा हा दुय्यम अर्थाचं द्योतन करणारा शब्द आहे. कोड म्हणजे संकटही आहे आणि कोड हा खेळातला एक प्रकार आहे, ज्याला काही ठिकाणी उमन असं म्हणतात. उमन शब्द आहे का इकडं? उमन. कोड या ठिकाणी संकट अर्थाचं नाही. कोडा हा खेळातला प्रकार आहे. एकाने कोड घालायचं आणि दुसऱ्याने ते सोडवायचं, अशी पद्धत आहे. आता ही कोडे जगाच्या मालकाची कोडे, त्यामुळे सर्वसामान्य जीवाला उकल जड आहे. जीवाला जीवाची कोडे उकलता येते. आता आपल्यात पद्धत आहे, एकानं कोडं घालायचं आणि दुसऱ्यानं ते सोडवायचं. कोरड्या हिरीत चोर बोंबलतो.
काय कोड आहे म्हणा हे. त्याचं उत्तर काय? घंटी. बघा, परमेश्वरानं उत्तर दिलं. कोरड्या हिरी चोर बोंबलतो, त्याचं उत्तर घंटी. अशी पद्धत आहे. पण ही जीवाला जीवाची कोडे ठीक आहे, पण ही जगाच्या मालकाची कोड आहे. कोड म्हणजे काय? कोड म्हणजे कुलूप आहे. कोड म्हणजे काय? कुलूप आहे. कुलप कशासाठी लावतात? कुलपाचा पवित्र हेतू आहे सुरक्षा. कुलप लावल्या जातात त्याचा मुख्य हेतू सुरक्षित राहावा. सुरक्षेसाठी कुलप लावल्या जातात. पण कुलपामध्ये तोडणे, फोडणे अथवा दाबणं घालून उघडणे हा शिष्टाचार नाही. कुलूप म्हटलं की गरज चावीची. कुलूप म्हणल्यावर गरज चावीची. चावीनं कुलप उघडणं हा शिष्टाचार. पहिली गोष्ट ही जगाच्या मालकाची नवलावपूर्वक सांगितलेली कोडेनाम कुलप आहे. आपल्याला पहिले कुलप सांग. वर्तमान अभंगात 4 कुलप सांगितले. किती? 4. पहिल्या नंबरचा कुलूप आनंद ब्रह्मांड उदरी उदरी, आनंद ब्रह्मांड उदरी. उदरी आनंद ब्रह्मांड उदरी उदरी आनंद ब्रह्मांड उदरी. हरी हा बाळकन घरी, हरी हा बाळकन घरी, नवल केवडे केवडे. हरी हा बाळकन घरी, हरी हा बाळकन.
अनंत ब्रह्मांडे उदरी, उद्धरी नाही बरं, उदरी हरी हा बाळक नंदा घरी. हे पहिल्या नंबरचं कोरोना कुलूप आहे. अनंत ब्रह्मांड ज्याच्या पोटात आहे तो इथं बाळक असा. भगवान स्वतः सांगतो, मी एकांशेन स्थितो जगत, मे एकांशेन जगत स्थिता. माझ्या एका अंशावर हे सबंध जग वसलेलं. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन.